या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
आणि त्याला विचारलो खाली उतरल्यावर मी, अरे तू विचारलं का? हो रावसाहेब, मी विचारलो, हो बंद झाली म्हणल्यावर मी चढलो, नाही तर चढत नव्हतो म्हणल्या.
कैसा मर मरता बोला खलास होगा तो वो भी बहुत बड़ी मुसीबत है.
लटकलं कुठलं ऍक्च्युली?
काय
ते झोपाड आहे की?
तल्ले मुंडी.
बहुत होशियार होता है यार.
वो भी निकलता था उसको हाथ उसमें फंसा लेकिन ऐसा टेढ़ा उसमें फंसा उसको उन्होंने ऐसा खिच खिच करे तले तो खिच करे.
अरे सीढ़ी है.
बाबा जमीन से पा
तीन जन सीढ़ी हो चली थी वहां से काटे.
तल्याचं छोटे छोटे तले गया ढेकनी.
काटे वहाँ.
वो वायर में उसका हाथ
करे उसको का ये करने का.
मरगाव ओ मरगाव.
मा तिकडे गेलं. ए बाबू, चिल्लाव नका रे बाबू, ए बाबू.
ए असं नाही
नको, चिरकू नको. तसंच शांत बस बाबा.
तुम चिल्लावू नको बाकी.
देवाच्या पाया पड रे बाबा.
गाव होता गाव पडत माणूस
ओ देख गया.
और ऊपर जाऊ नको.
रशीन सोडून ये बाबा, ये बाबा, तुला पाया पडते रे बाबा.
ए, काय लागला काय काय?
पाया लागले, पाया लागले. हा.
अरे सरा क्या ऐसे पकड़ते नहीं? अरे इसको जाते नहीं.
दोन आहे.
दीपक.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. Neurosurgeon doctor.